राम बांधकाम अपूर्ण असतानाच प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा नको अशी भूमिका शंकराचार्य यांनी घेतली होती मात्र यावर मंत्री नारायण राणे यांनी हिंदुत्वासाठी शंकराचार्य यांचं योगदान काय असा सवाल उपस्थित केला त्यामुळे पुन्हा वादाला तोंड फुटला आहे मंत्री नारायण राणे यांच्या निषेधार्थ काँग्रेस पक्षातर्फे देशभरात आंदोलन सुरू आहे यातच खामगाव शहरात माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात कार्यालयासमोर निदर्शन करत नारायण राणे यांचा निषेध करण्यात येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्येत होत असलेल्या राम मंदिराच्या लोकार्पणापूर्वीच मोठा वाद निर्माण होताना दिसून येत आहे राम मंदिराचं बांधकाम अपूर्ण असतानाच प्रभू श्री रामाची प्राण प्रतिष्ठा नको अशी भूमिका शंकराचार्य यांनी घेतल्यानंतर मंत्री नारायण राणे यांनी हिंदुत्वासाठी शंकराचार्य यांचं योगदान काय असा सवाल केल्यानं पुन्हा वादाला तोंड फुटलं आहे मंत्री नारायण राणे यांच्या निषेधार्थ काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरला असून राज्यात ठिकठिकाणी आंदोलन करत आहे नारायण राणे यांच्या विरोधात माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात खामगाव येथील उपविभागीय कार्यालयासमोर घोषणाबाजी करून नारायण राणे यांचा निषेध नोंदविण्यात आला आज या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कमिटी खामगाव शहर व ग्रामीणच्या वतीनं यांच्या शंकराचार्यांच्याबद्दलच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्याकरता या ठिकाणी आम्ही सर्वजण जमा झालेलो आहे आम्ही या ठिकाणी त्यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करत आहोत आपल्या देशामध्ये सर्वांचं आराध्य दैवत प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं भव्य असं निर्माणाचं काम त्या ठिकाणी होत आहे आणि त्या ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची स्थापना होणार आहे या अनुषंगानं आदरणीय संपूर्ण हिंदू धर्माचं आराध्य दैवत शंकराचार्यांनी त्या ठिकाणी काही नियमांची सनातनी धर्माला अनुषंगाने ज्या नियमांची त्या ठिकाणी हे केलेली आहे की तुम्ही अनुष्ठान करत असताना कोणत्याही धर्माचं तर त्याच्या नियमाचं पालन या त्या ठिकाणी काटेकोरपणे झालं पाहिजे आणि त्या अनुषंगाने त्यांनी काही सूचना केल्या त्या सूचनांच्या विरोधात मूर्ख माणूस नारायण राणे ज्याला सनातनी धर्माचा किंवा हिंदू धर्माचा अभ्यास नाही मुख्यमंत्रीपद भोगतलेलं आहे कितीतरी मंत्रीपद भोगतलेले आहे आणि आतासुद्धा तो आम आमदार आहे इतकं वयाची इतकी मोठी वर्ष पार केलेला वयोवृद्ध माणूस हा आदरणीय शंकराचार्यांबद्दल बोलतो आहे की तुमचं हिंदू धर्माबद्दल योगदान काय त्याला लाज वाटली पाहिजे की आपण असं का बोललो आपलं स्वतःचं योगदान काय या धर्माबद्दल पहिले अगोदर त्यांनी हे हो। तपासावं त्यानंतरच आदरणीय चार्या शंकराचार्यांबद्दल बोलावं हो। त्यांच्या या वक्तव्याचा आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कमिटी खामगाव शहर व ग्रामीणच्या वतीनं जाहीर निषेध या ठिकाणी करत आहोत